केडगाव उपनगरातील अंबिकानगर परिसरात शनिवारी चोवीस फेब्रुवारीला सकाळपासून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला अखेर यश आले. दुपारी उशिरापर्यंत बिबट्याला पकडण्यासाठी नागरिक आणि वन विभागाचे कर्मचारी प्रयत्न करत होते. रस्त्याने जाणारे, त्याला पाहायला आलेले आणि त्याच्या मागे पळणारे यांच्यापासून बचावासाठी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न बिबट्याने केला, त्यात दोघे जखमी झाले. दरम्यान बिबट्याचे दर्शन झाल्यानंतर वन विभागाला तातडीने माहिती देण्यात आली. मात्र वन विभागाचे कर्मचारी उशिरा आले आणि येताना त्यांच्याकडे पुरेशी साधन सामग्रीही नव्हती. बिबट्याला बेशुद्ध करण्यासाठीचे इंजेक्शन देखील त्यांच्याकडे पुरेशा प्रमाणात उपलब्ध नव्हते, अशा तक्रारी नागरिकांनी केल्या. त्यामुळे अंबिकानगर भागातील नागरिकांनी वन विभागाच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला. मात्र आता बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला अखेर यश आले आहे.
डिस्टर्ब होईन सगळी पळापळ होईन, जरा थांबा. त्याच्या अंगाला टच कर तो पाईप, वायर अंगाला टच कर फक्त. हे खाली टच कर अंगाला त्याच्या, कर टच. हा कर परत एकदा टच. हा आदळ एकदा दोनदा अंगावर त्याच्या अजून. हा आदळ, हा टच कर त्याला. हा कर, तो मान हलवून तो कर, कर बॅक साईडला टच कर त्याच्या. थोडं पुढं कर अजून, थोडं पुढं. हा कर टच, कर टच, कर टच. घाल मान, मान आली, टाक मानेत, मानेत टाक आता. हा घे पुढून मानेत. थोडं पुढं अजून, थोडं पुढं, इन इन इन, थोडं पुढं अजून, थोडं पुढं. अरे दोन मिनिटं सारखं ना मग मेजर जरा बघा राव. घे थोडे.